नमस्कार, लोकआत्मा न्यूजमध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे अंबड येथून. अंबड नगरपालिका प्रशासनाचा भोंगळ कारभार उघड. नाथरेकर चौकात दुमजली इमारत कोसळली, पूर्वसूचना असूनही कारवाई शून्य. अंबड शहरातील नाथरेकर चौक येथे आज 25 ऑक्टोबर सकाळी 10 ते 11च्या सुमारास एक जुनी दुमजली इमारत कोसळली. या दुर्घटनेत दोन नागरिक किरकोळ जखमी झाले असून एका रिक्षाचे चक्काचूर झाला आहे. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली. स्थानिक नागरिकांनी महिन्यापूर्वीच अंबड नगरपालिकेला लेखी निवेदनाद्वारे या इमारतीच्या अत्यंत जीर्ण अवस्थेबाबत सूचना दिल्या होत्या. मात्र प्रशासनाने दखल न घेतल्यामुळे अखेर आज घटना घडली. इमारत कोसळताना आसपासच्या घरांना, गोडाऊनला तडा गेल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. या भागातील रहिवाशांना संताप अनावर झाला असून त्यांनी नगरपालिका अधिकाऱ्यावर निष्काळजीपणाचा आरोप केला आहे. नगरपालिकेकडून वेळेत तपासणी व कारवाई झाली असती तर आज ही दुर्दैवी घटना टळली असती, असे नागरिकांचे म्हणणे आहे. या घटनेनंतर नगरपालिकेचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले असून मलबा हटवण्याचे काम सुरू केले आहे. मात्र ही कारवाई दुर्घटना घडल्यानंतरच सुरू झाल्याने प्रशासनाच्या निष्क्रियतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. स्थानिक नागरिकांनी या प्रकरणी चौकशी करून जबाबदार अधिकाऱ्यावर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
मला एक सांगा, ही नाथरेकर चौकामधली ही जी दुमजली इमारत पडली, तुम्ही जखमी झालाय, कधी पडली, काय पडली आणि तुमचं नाव काय?
आता पडली, 10-15 मिनिटं पडली.
हा?
10-15 मिनिटं पहिले.
अच्छा.
हा, शेख चांद शेख दुकान.
अच्छा, म्हणजे जवळपास 10:30 ते 11च्या सुमारास पडली. अच्छा, आणि तुम्हाला किती मार लागला?
हा, असा पाय दाबला होता माझा. किती लागलेला आहे, रक्त पडलेलं आहे.
अच्छा, मग अजून काही याच्यात हानी झाली का? काही अजून तुम्हाला जखमी तुम्ही किती जण झाले?
आम्ही दोघे जण झालो.
काय ते दुसऱ्याचं काय नाव आहे?
कलीम.
असं आहे का? पूर्ण नाव काय कलीम?
कलीम नाव देऊन कलीम भुकन बागवान.
असं आहे का? आणि तुमचं नाव?
शेख चांद शेख दुकान.
अच्छा, आता दवाखान्यात चालले का?
हा.
ठीक आहे. ते रिक्षाचं कोणाचं नुकसान झालं?
कलीम.
हं?
कलीम बागवान.
ठीक.
हे नाथरेकर चौकात आहे. हे रिक्षा पॉईंट आहे. इथं चार पाच रिक्षा उभा होते. आता मी खुद रिक्षात बसलेलो होतो. ते रिक्षावर बिल्डिंग पडली. ती ती बिल्डिंग आहे, ते रास्ता गिस्ता पडला, पायावर मुक्का मार लागला माझे. सगळ्या रिक्षेवरच होतं माझं. हे अर्धा तास झाला असन. हा.
म्हणजे 10:30 ते 11च्या
हो, 10:30च्या 11च्या आतमध्ये.
अच्छा.
हा.
तुमच्या रिक्षाचं सर्व सत्यानाश झालं काय?
पूर्ण पूर्ण चुरा झाला ती रिक्षा, पुढे जमीन लेवल झालं ती रिक्षा.
अच्छा.
मी वाचलं तिच्यामधून निघला म्हणून.
अच्छा, काही पॅसेंजर वगैरे होते का?
नाही, पॅसेंजर काही नाही होते, मी एकटाच बसलेलो होतो. ते पाय एक जखमी झाला माझा एक पाय.
तुमचं काय नाव आहे?
कलीम बागवान.
कलीम बेकान बागवान.
लोकांचं म्हणणं आहे की ही इमारत पाडण्यासाठी नगरपालिकेला वेळोवेळी निवेदन दिलं होते. आपण विरोधी पक्ष राहिलेले आहात, आपण त्या संदर्भात काय सांगा?
बरोबर आहे, नागरिकांनी अनेक वेळा नगर परिषदला या संदर्भात पत्र, लेखी पत्र दिले, देऊन माहिती दिलेली होती. नगर परिषदला लोकांनी कळवलं होतं की अशा पद्धतीची ही जुनी इमारत असून आणि पावसामध्ये ही जीर्ण झालेली आहे आणि ही पूर्णपणे मोडकळीस आलेली असल्या कारणाने ही निश्चित पडल्याशिवाय राहणार नाही. परंतु नगरपालिका प्रशासन पूर्णपणे हे झोपीच्या अवस्थेत आहेत आणि अंबड शहराचा परिपूर्णपणे या सत्ताधारी लोकांनी बट्ट्याबोळ करून ठेवलेला आहे. नगरपालिकेला गुत्तेदारीशिवाय दुसरे कामं सुचत नाही. मुख्याधिकारी हे फक्त एस्टिमेट तयार करणे, अंदाजपत्रक तयार केल्यानंतर त्याचे बिलं काढणे आणि गुत्तेदार लोकांना पोचण्यामध्ये मुख्याधिकाऱ्यांचा पूर्ण वेळ जात आहे. आणि आज अंबड शहरामध्ये या गुत्तेदारांच्या सुळसुळाटाने आज परत एकदा ह्या अंबड शहरातल्या नागरिकांना मोठ्या हानीला सामोरं जावं लागत आहे. परंतु परमेश्वराच्या कृपेने तिथं कुठे जीवित हानी झाली नाही, ही परमेश्वराची कृपा झालेली आहे. परंतु अशा पद्धतीच्या अनेक इमारती ज्या आहेत त्या मोडकळीस आलेल्या आहेत, त्यांच्या स्ट्रक्चरल ऑडिट करणं हे अत्यंत गरजेचं आहे. परंतु नगरपालिका प्रशासन हे अत्यंत झोपीच्या अवस्थेत असल्या कारणाने अंबड शहराला परिपूर्णपणे त्यांनी वाऱ्यावर सोडलेलं आहे. आज या गोष्टीपासून नगरपालिकेने जागरूक होणं अत्यंत गरजेचं आहे.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी बघण्यासाठी आपल्या lokaatma news चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. lokaatma news चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, अंबड.